आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सोळा, सतरा आणि अठरा जून दोन हजार पंचवीससाठी जिल्हानिहाय सविस्तर हवामान अंदाज. हा अंदाज भारतीय हवामान खात्यासह I M D, Skymet आणि इतर विश्वसनीय मॉडेल्सवर आधारित आहे. कोणत्या जिल्ह्यात कसा पाऊस पडेल आणि कुठे ढगाळ वातावरण राहील आणि कधी अवकाश उघडेल हे सर्व जाणून घेऊया. शेतकरी, प्रवास आणि सर्वसामान्यांसाठी उपयुक्त सल्लेही देऊ. चला सुरू करूया. सोळा जूनला कोकणात पावसाचा जोर कायम राहील. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात मध्यम ते जोरदार पाऊस पडेल, तर मुंबई, ठाणे आणि रायगडमध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. संध्याकाळी वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. सतरा जूनला रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर मुंबई आणि पालघरमध्ये पाऊस काहीसा कमी होऊन हलका पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. अठरा जूनला कोकणात पावसाचा जोर कमी होईल आणि मुंबई, ठाणे, पालघरमध्ये आकाश अंशतः उघडेल, पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात हलका ते मध्यम पाऊस कायम राहील. समुद्रकिनारी वाऱ्याचा वेग वीस ते पंचवीस किलोमीटर तास असेल. सोळा जूनला पुणे आणि कोल्हापूरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. विशेषतः घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा आणि सांगलीत हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. सतरा जूनला पावसाचा जोर वाढेल आणि कोल्हापूर, साताऱ्यात जोरदार पाऊस पडेल, तर पुण्यात मध्यम पाऊस कायम राहील. सांगलीत काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. अठरा जूनला पावसाचा जोर कमी होईल आणि पुणे, सांगली आकाश अंशतः उघडेल, पण कोल्हापूर आणि घाटमाथ्यावर हलका ते मध्यम पाऊस कायम राहील. या काळात तापमान अठ्ठावीस ते एकतीस सेल्सिअस राहील आणि आर्द्रता जास्त जाणवेल. सोळा जूनला औरंगाबाद, जालना आणि परभणीत हलका ते मध्यम पाऊस पडेल, तर लातूर, नांदेड आणि धाराशिवमध्ये ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. सतरा जूनला मराठवाड्यात पावसाचा जोर वाढेल आणि परभणी, हिंगोली, बीड मध्यम पाऊस पडेल. औरंगाबाद आणि लातूरमध्ये हलका पाऊस कायम राहील. अठरा जूनला पावसाचा जोर कमी होईल आणि बहुतांश जिल्ह्यात आकाश उघडेल. लातूर आणि नांदेडमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. तापमान एकोणतीस ते बत्तीस अंश राहील आणि उष्णता व आर्द्रता जाणवेल. सोळा जूनला नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीत हलका ते मध्यम पाऊस पडेल, तर अमरावतीत, वर्धा आणि यवतमाळमध्ये ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलका पाऊस असेल. तर सतरा जूनला भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूरमध्ये पाऊस पडेल, तर नागपूर आणि अमरावतीत हलका पाऊस कायम राहील. अठरा जूनला विदर्भात पावसाचा जोर कमी होईल आणि बहुतांश जिल्ह्यात आकाश उघडेल, पण गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडेल. या काळात तापमान तीस ते तेहतीस सेल्सिअस राहील आणि उष्णता व आर्द्रता जास्त जाणवेल. सोळा जूनला नाशिक आणि अहमदनगरमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडेल, तर धुळे, नंदुरबार आणि जळगावमध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलका पाऊस असं वातावरण असेल. सतरा जूनला नाशिक आणि जळगावमध्ये मध्यम पाऊस पडेल, तर अहमदनगर आणि धुळ्यात हलका पाऊस कायम राहील. अठरा जूनला पावसाचा जोर कमी होईल आणि बहुतांश जिल्ह्यात आकाश उघडेल. नाशिक आणि जळगावमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस पडेल, तर तापमान एकोणतीस बत्तीस सेल्सिअस राहील. एकंदरीत सोळा जूनला कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर असेल, तर मराठवाडा आणि विदर्भात हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ वातावरण राहील. सतरा जूनला कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढेल, तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र मध्यम पाऊस पडेल. अठरा जूनला राज्यभर पावसाचा जोर कमी होईल आणि बहुतांश भागात ढगाळ वातावरण राहील आणि सूर्यदर्शन होईल. पण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी हलका पाऊस कायम राहील. या काळात वादळी वारे वीस ते पंचवीस किलोमीटर तास आणि विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सावधगिरी बाळगा. तापमान अठ्ठावीस ते तेहतीस सेल्सिअस राहील आणि आर्द्रता जास्त असेल. I am D आणि Skymetनुसार सोळा ते अठरा जून दरम्यान दक्षिण पश्चिम मान्सून सक्रिय राहील. त्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. स्थानिक केंद्राशी संपर्क साधून ताज्या अपडेट्स घ्या, कारण हवामान अंदाज बदलू शकतात. तर हा होता सोळा, सतरा आणि अठरा जून दोन हजार पंचवीससाठीचा सविस्तर अंदाज. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती तुमच्या मित्रपरिवारापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू हवामानाच्या नवीन अपडेटसह.